रामकृष्ण हरी मंडळी, तर बघा मी आज आलेले एक स्पेशल अशा जागेवर, कारण का माणसाला आयुष्यामध्ये आहे का ना कशी कवा संकट काही येऊ शकत नाही सांगू शकत नसेल. पैसा कितीही असला ना तरी माणसाजवळ राहत नसतो. तर त्यासाठी आहे का ना असं मी आपण प्लॅन एक केला आहे की आपल्याला पण एक पॉलिसी काढावा असं माझ्या पण विचार चालू आहे. आणि त्यासाठीच आम्ही काकूंना आणि सरांना भेटायला आलेलो आहेत. तर थोडीशी माहिती पण घ्यावी म्हणलं. आणि कसं आहे, पॉलिसी काढली ना तर आपल्याला लग्नाच्या मुलींच्या वेळेस म्हणा, शिक्षणाच्या वेळेस म्हणा, कशासाठी बी आपल्याला ती टायमाला वेळेला मिळते. त्यासाठी आहे का ना आपल्याला पॉलिसी काढायची नाही. तुम्हाला पण नक्की काढायची असली ना तर मग सांगते त्या पत्त्यावर नक्की या. तर ही सर आहेत आणि मॅडम आहेत हा. तर ह्यांच्या असते तर LIC policy काढतात. कमीत कमी 40 वर्ष झालं तेव्हापासून काम चालू आहे ह्यांचं. आणि सगळे खात्रीचे, असं दुसऱ्या LIC पॉलिसीसारखं काही नाही की 4 वर्षाची झाली, 5 वर्षाची झाली लगेच बंद पडली. कंटिन्यू आहे का ना, ह्या 40 वर्ष झालं चालू आहे ह्यांची. तर माझा पण विचार आहे काढायचा आणि तुम्ही पण नक्की या आणि एक का होईना काढून बघा, काहीच अडचण येणार नाही. कारण तुमची पूजा ताई सांगते म्हणून आहे का ना ही बरोबरच असणार, कारण मी पण काढणार आहे. तर नक्की येऊन बघा, मी सांगते पत्ता, ती लिहून टाकते, तुम्ही नक्की बघा त्याच्यावर.